मी भटू काशीनाथ चौधरी, मुक्काम पोस्ट मांडकी, तालुका भडगाव, जिल्हा जळगाव. मी दहा वर्षापूर्वी मुंबई येथे पोलीस दलात भरती झालो असून माझी दहा वर्षापासून आंतरजिल्हा बदली होत नव्हती. माझे जुनून कारण असल्यावर देखील मला वारंवार शासकीय कारण दाखवून माझी आंतरजिल्हा बदली अमान्य क करण्यात येत होती. म्हणून मी स्वामी समर्थ सेवा केंद्र व्हॉट्सअप ग्रुपमधून मला आदरणीय तळो तळोजे सर यांचा मोबाईल नंबर मिळाला. त्या अनुषंगाने मी त्यांना मोबाईलवरून संपर्क साधले असता त्यांनी मला त्यांचे मूळ गावी औरंगपूर, तालुका संगमनेर, जिल्हा नगर येथे बोलू बोलवून घेतले. नंतर त्यांनी माझी हस्तरेषा बघून मला श्री स्वामी समर्थ सेवा दिली. श्री स्वामी समर्थ दे सेवा दिल्यानंतर मी ते माझ्या परीने नियमितपणे सदर सेवा केली. सदर सेवा केल्याने माझी चांगल्या ठिकाणी आंतरजिल्हा बदली झाली असून सध्या माझ्या फॅमिली व मी सुरळीतप्रमाणे समर्थ कृपेने आयुष्य जगत आहोत. तरी मला सदर सेवेमध्ये आदरणीय दिगंबर थोरात व किशोर थोरात यांचे देखील मोलाचे सहकार्य लाभले आहे. अशक्य शक्य करतील स्वामी. आपणास देखील काही वैयक्तिक अडीअडचण असल्यास आपण देखील आदरणीय तळोजे सर सरांचे स सहकार्य घ्यावे ही नम्र विनंती. अशक्य शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ.